पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी कुकडी धरण प्रकल्पातील राखीव ठेवलेले पाणी केवळ श्रीगोंदा तालुक्यासाठी आणखी तीन दिवस सोडण्याचे लेखी आदेश दिले आहेत. दरम्यान कुकडी धरण प्रकल्पाच्या पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणावर घट झाली असताना हे पाणी पूर्व भागात सोडले तर जुन्नर आंबेगावच्या जनतेला पिण्यासाठी देखील पाणी उपलब्ध राहणार नाही. यासाठी आज कुकडी धरण प्रकल्पाच्या कार्यालयावर माजी गृहमंत्री व आमदार दिलीप वळसे पाटील तसेच जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या वतीने कुकडी धरण प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता कार्यालयात पाणी न सोडण्याबाबत निवेदन देण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी पक्षाचे अनेक पदाधिकारी तसेच शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी आमदार वळसे पाटील व आमदार अतुल बेनके नेमके काय म्हणालेत याविषयीचा थेट आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
नदीवर आणि या दोन्ही तिन्ही नद्यांवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये केटीवेअर आहे. आपण काही वेगळं काही मागतो असं नाही, तर ज्या वेळेला आपण केटीवेअर बांधले त्यावेळेला आपल्या दोन्ही तालुक्यातलं पाणी हे आपण केनालने देण्याच्या ऐवजी केटीवेअरमध्ये द्या, तिथून आम्ही उपसा सिंचन योजना करू आणि त्यामुळं चाऱ्या आणि पोटचाऱ्याची कामं ही आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये फार कमी प्रमाणात झालेली आहे. आता हे पाणी रोटेशन वाढवण्याच्या संदर्भातला जो विषय आमदार साहेबांनी मांडला, त्याचबरोबर सरकारने असा एक निर्णय घेतलेला आहे ज्याचा उल्लेख आमदार बेनके यांनी केला की भविष्य काळामध्ये केटीवेअरमध्ये धरणातून पाणी सोडायचं नाही. आता ह्या तीन तालुक्यामध्ये असणारे पासष्ट तालुका केटीवेअर त्याच्यामध्ये जर पाणी आलं नाही किंवा सोडलं नाही तर निश्चित या भागामध्ये खूप मोठा क्षोभ होईल. यावर्षीसुद्धा आपल्याला एका वेगळ्या अडचणीला सामोरं जावं लागेल आणि म्हणून आज आपण विहित मार्गानं, शांततेच्या मार्गानं समजा त्याच्यातून यश नाही आलं तर मग जो काही संघर्ष करावा लागेल तो संघर्ष करायला आम्ही सगळेजण तयार आहोत, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं.
त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करायची, असं आजपर्यंत कुठलाही आदेश असा कधी निघाला नव्हता. मागच्या पंचवार्षिकमध्ये जेव्हा आदेश काढला तेव्हा माणिकडोह धरणावरचा संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला.
पण सगळे लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन जर चांगले नियोजन करत असतील तर एका दुसऱ्याचं ऐकून अशा प्रकारे जर करत असतील तर हे योग्य नाही. त्याचबरोबर डिंबे टू माणिकडोह बोगदा व्हावा आणि डिंब्याचं जास्तीचं पाणी माणिकडोहच्या साठवण क्षमतेमध्ये वाढावं की जेणेकरून कुकडी प्रकल्पामध्ये कॅपॅसिटी पाण्याची वाढेल, हा पूर्वीपासूनचा आपला नियोजन पाईपलाईनचा होता. पण हे नवीन सरकार आल्यापासून त्या पाईपलाईन त्यांनी नियोजनामध्ये आता तळाला नेलेलं आहे. जर ते पाईपलाईन तळाला नेलं तर डिंबा डावा कालवा आपला बंद पडेल अशी परिस्थिती आहे.
आणि डिंबे धरण तीन महिन्यात पूर खाली होईल.
आणि आणि जवळपास तीन महिन्यातच, अडीच तीन महिन्यातच डिंबे डावा डिंबे धरण एका दमात खाली होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. डिंबा डावा कालवा जर बंद पडला तर नारायणगाव, वारुवाडी, आरवी, गुंजळवाडी आणि हे आपली सगळी जी मोठे शहरं, मोठ्या लोकसंख्येचे गावं आहेत त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये तो परिणाम होणार आहे.
अठ्ठावीसशे हेक्टर अठ्ठावीसशे हेक्टर आंबेगाव.
हो, तर त्याच्यामध्ये हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये तो परिणाम होणार आहे. मग आज आम्ही जे निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे त्यासाठी विशेषतः वळसे पाटील साहेब इथं आलेत, याचं गांभीर्य आपण लक्षात घ्या. या सध्याच्या सरकार आता नेमकी काय काय करते हे त्यांना माहित आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला भविष्यात जुन्नरच्या सर्वच शेतकऱ्यांना, जे कोण कॅनलचे लाभधारक आहेत, जे कोणी नदीच्या केटीचे लाभधारक आहेत, जे कोणी धरणामधून उपसा सिंचन करून देणारे लाभधारक आहेत, आपले आंबेगावचे शेतकरी असतील किंवा शिरूरचे शेतकरी असेल, आपल्याला भविष्यात खूप मोठा संघर्ष करावा लागणार आहे. त्यासाठी आम्ही तुम्हाला सांगू, ते कळू आपल्याला गावोगावी, तुम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ता आहात, गावोगावी प्रबोधन करून ते एक दिवशी आपला जोपर्यंत आवाज उठवत नाही तोपर्यंत हे ऐकणार नाही. जेव्हा जेव्हा मोठी आंदोलन झाली सरकारला झुकावंच लागलं आहे. हा तर ह्या आवर्तनापुरताचा विषय नाहीये, पुढचं लॉंग टर्म आपल्याला खूप डिस्टर्बन्स त्यांनी केलेला आहे. आता केटीमध्ये धरणाचं पाणी सोडायचं नाही असा निर्णय घेतला, जे काय पावसाचं पाणी असेल तेवढंच केटीमध्ये आणणार, त्याच्यानंतर परत पाणी सोडायचं नाही. आणि असं जर केलं तर कशाला आपण केटी बांधले, कशाला आपल्या शेतकऱ्यांचे एवढे पिण्याच्या पाण्यापासून शेतकऱ्यांचे लाईन आहेत, हे असं चालणार आहे का आपल्याला? याचा उठाव आपल्याला करावा लागणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून पुढची वाटचाल ते निश्चित प्रकारे करणार आहेत. आज दोन हजार तेवीस रोजी बैठक संपन्न झाली. या बैठकीला पण आमचा विरोध होता. त्याचं कारण असं आहे, नऊ पाचला बैठक आणि आठ पाचला आम्हाला बैठक आहे असं कळवलं. नऊ पाचला कर्मवीर भाऊराव पाटलांची जयंती असती आणि त्या दिवशी वळसे पाटील साहेब त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये महत्वाच्या पदावर असल्यामुळं दरवर्षी त्यांचा कराडला हा पूर्वनियोजित कार्यक्रम असतो. म्हणून पालकमंत्र्यांना आम्ही विनंती केली होती की तो तुम्ही मीटिंग रद्द करा, पण त्यांनी काही मीटिंग रद्द केली नाही, मीटिंग संपन्न केली. जे आवर्तन दोन सध्या सुरू आहे त्यापैकी कर्जत व करमाळा तालुक्याचे आवर्तन नियोजनाप्रमाणे पूर्ण झाले असून सध्या श्रीगोंदा तालुक्याचं आवर्तन सुरू आहे. श्रीगोंदा तालुक्यातील लाभधारक व लोकप्रतिनिधी यांनी श्रीगोंदा तालुक्यासाठी प्रस्तावित असलेल्या सहा दिवसाचे आवर्तन वाढवून मिळवण्याबाबत आंदोलने उपोषणे केली होती.
तसेच याबाबत माननीय समिती अध्यक्ष म्हणजेच चंद्रकांतदादा पाटील आपले पुण्याचे पालकमंत्री, कालवा सल्लागार समिती यांच्याकडे लेखी स्वरूपात मागणीही केली होती. त्यावर याविषयी पुढील आदेश मिळण्यासाठी सदस्य सचिव म्हणजे आत्ताचे सांगळे साहेब, कालवा सल्लागार समिती कार्यालय माननीय अध्यक्ष यांच्याकडे टिप्पणी त्यांनी सादर केली. त्यावर समिती अध्यक्षांनी म्हणजेच आपले पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सदर मागणी मान्य करून श्रीगोंदा तालुक्याचे आवर्तन तीन दिवसांनी वाढवण्यास मान्य केले आहे.
शेतकरी संघटना आपण सर्वांना या ठिकाणी सर्व राजकीय पक्षांना या ठिकाणी बोलवलं होतं. शेतकरी संघटनेला काल तुम्ही संजय भुजबळ साहेबांना सांगितलं, आम्ही शेतकरी संघटनेचा मी प्रतिनिधीमधून या ठिकाणी उपस्थित आहे, ते तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. जर हे सरकार जर बेकायदेशीर पाणी त्या ठिकाणी खाली जर नेत असेल तर आम्ही सुद्धा वळसे पाटील साहेबांना सांगितलं, तुम्ही अंगावरती गोळ्या घेणार आहात साहेब, आम्ही सुद्धा अंगावरती गोळ्या घेऊ, पण हे पाणी अतिरिक्त पाणी खाली त्या ठिकाणी जाऊन देणार नाही. जर नेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्या ठिकाणी जलसमितीचे आम्ही त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आम्ही जे सात तारखेला जे उपोषण किंवा जे आमचं आंदोलन चालू होतं ते तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी स्थगित केलं होतं. पंधरा दिवसानंतर आम्ही ते सोमवारी सांगळे साहेबांसंगती वळसे पाटील साहेब त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली, त्यांनाही सांगितलं दुष्काळ सदृश परिस्थिती त्या ठिकाणी आहे, पाण्याचं नियोजन काय आहे, आमच्याकडे पाणी नाहीये, तालुक्यात पाच धरणं असताना सुद्धा आम्हाला पाण्यासारखा संघर्ष करायला लागत असेल पाण्याला, तर यासारखी शोकांतिका दुसरी नाही. छत्रपतीच्या शिवजन्मभूमीमध्ये जन्माला आलेल्या शेतकऱ्यांना जर संघर्ष करायला लागत असेल तर छत्रपतींनी संघर्ष केला, इथलीही जनता संघर्ष करेल आणि हे पाणी त्या ठिकाणी अडवून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. पंचवीस तारखेला पाणी बंद करणार होते, पंचवीस तारखेला त्या ठिकाणी आवर्तन चालू झालं होतं, या पंचवीसला बंद होणार होतं. त्यासाठी आम्ही सांगळे साहेबांसंगती अंबादास हांडे असतील, मी असन आणि अजून जे सहकारी आहे शेतकरी संघटनेचे, आम्ही त्या ठिकाणी त्यांना विचारलं, साहेब हे पाणी हे रोटेशन आहे, तुम्ही पाच दिवस अगोदरच बंद करा. पण त्यांचं त्या ठिकाणी सांगण्यात आलं का हे लाचचे जे तीन दिवस आहेत, पाच दिवस हे तालुक्यातल्या पाण्यासाठी आहेत, ते किटी आम्ही त्यांना सांगितलं हे किटी आम्हाला भरून पाहिजेत. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की हे तुम्हाला भरून भेटतील, परंतु आता यांनी जे वाढीव तीन दिवसाचं जे आवर्तन घेतलं आहे, शेतकरी संघटना त्या वाढीव जे आवर्तन आहे त्याचा निषेध करते.
हांडे
आणि या पुढील काळामध्ये हे शेतकरी म्हणजे हे काही पाकिस्तानमधून आलेलं नाहीये. तुम्ही या ठिकाणी जर पोलीस प्रोटेक्शन लावून जर तुम्ही जर ते पाणी जर देणार असाल तर तुम्ही तुमची हिटलरशाही बंद करा. त्याला जुन्नर तालुक्यातील शिवभूमीतील शेतकरी जशास तसे उत्तर देतील, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो.
हांडे साहेब, तुम्ही काय सांगाल, तुमची काय भूमिका आहे?
नाही, आता हे जे तीन दिवसाचं अतिरिक्त पाणी न्यायचं त्यांनी ठरवलेलं आहे, ह्या तीन दिवसामध्ये माझ्या माहितीप्रमाणे किमान तीनशे साठ एम एस एफ टी पाणी हे अतिरिक्त जाणार आहे. आणि ते पाणी जर राहिलं तीन दिवसाचं तर कमीत कमी आपला एक महिना त्याच्यामध्ये निघू शकतो.